नमस्कार. रायगड जिल्हा परिषद शाळा वरेडी, तालुका पेण, जिल्हा रायगड. नवोपक्रमाचे नाव आहे चला प्रयोग करूया.
नमस्कार, माझे नाव रुद्र कमलाकर कोळी, राजीव शाळा वरेडी.
नमस्कार, माझे नाव रुद्र योगेश पाटील, राजीव शाळा वरेडी.
आमच्या प्रयोगाचे नाव आहे बिया रुजून रोपे तयार करणे.
हेतू: निरनिराळ्या वनस्पतींच्या बिया रुजून त्यापासून रोपे तयार करणे.
साहित्य: कुंडी घ्या, माती, बिया. कृती: कुंडी खाली होल पाडा, माती टाका, मग त्यात बिया टाका, मग पाणी वता, मग सूर्यप्रकाशात ठेवा.
निरीक्षणे: बिया रुजण्यासाठी नियमित पाण्याची व सूर्याची गरज असते.
अनुमान: यावरून असे दिसून येते की हवा, पाणी आणि सूर्यप्रकाश मिळाल्यास बिया रुजतात आणि त्यापासून रोपे तयार होतात.
धन्यवाद.